राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष सौ संगीता अरुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन घेण्यात आलंय. एकाचा वापर संपला का दुसरा पिंजऱ्यातून बाहेर. साहेबांच्या विरोधात आक्षेपार्ह ट्विटरवर पोस्ट व्हायरल केली आहे. आम्हाला वेदनादायी पोस्ट होती. त्र्याऐंशी वर्षाचा योद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना बोलण्याची हिची लायकी आहे का? ही बाई काही दिवसांपूर्वी साहेबांना बाप म्हणणारी विचित्र बाई कोणामुळे मोठी झाली? साहेबांनी हिला समाजात महाराष्ट्रात नाव दिलं आणि ही बाई स्वतः नवऱ्यावरती सीबीआय गुन्हा दाखल झाला म्हणून बापाला सोडून पळून गेली आणि ही बापाला शिकवणार काय? बाप बदलून चिल्लरबाई हिला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हिला माझ्या महिला भगिनी महाराष्ट्रात फिरू देणार नाही. चप्पल न मारल्याशिवाय राहणार नाही. लायकी नसलेली मनोरुग्ण विचित्र बाई आहे. हिच्यावर कारवाई करा. नाशिक जिल्हा ग्रामीण व महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब महिला आघाडीच्या वतीनं ह्या विचित्र बाईवर कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींची मागणी आहे. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष संगीताताई पाटील, उपाध्यक्ष वर्षा पवार, मीरा भोईर सरचिटणीस भारती पवार, त्र्यंबक तालुका अध्यक्ष अल्पना आहेर आहेरे, शहर अध्यक्ष नंदा दोडके आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते.